रोजच्या जेवणामध्ये त्याच त्या भाज्या एकाच पद्धतीने बनवून आणि खाऊन सुद्धा आपण बोर होतो. त्याच भाज्या जर आपण वेगळ्या पद्धतीने बनवल्या तर खायला सुद्धा छान लागतात आणि जेवण सुद्धा जातं. अशीच एक भाजी आपण बनवतो आहे चना पालक, जी अतिशय टेस्टी आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये बनते. तर चला सुरू करूया. तर हा चना मसाला किंवा चना पालक बनवण्यासाठी इथे मी चणे रात्र भिजू घातले होते. रात्रभर कमीत कमी तीन ते चार तास तरी हे चणे भिजवायचे. काळे चणे घेतले होते. भिजवलेले चणे कुकरमध्ये टाकून घेतले. यामध्ये थोडं अजून पाणी घातले, चणे डीप झाले पाहिजे एवढं. थोडं मीठ घालायचं आणि मिक्स करून कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत इकडे मी कढईमध्ये गरम पाणी केलंय. गरम पाण्यामध्ये एक जुडी पालक स्वच्छ निवडून घेतली, दोन ते तीन वेळा धुवून घेतली. गरम पाण्यामध्ये पालक टाकायची, एक ते दोन मिनिटांसाठी ब्लांच करून घ्यायची. जास्त वेळ गरम पाण्यामध्ये पालक ठेवायची नाही, नाहीतर पालकचा कलर चेंज होतो, डार्क होतो. पालक काढून घ्यायची, एका प्लेटमध्ये थंड करून घ्यायची. थंड झालं की ब्लांच केलेली पालक मिक्सरच्या मधल्या जारमध्ये टाकून तीन टेबलस्पून एवढं दही घालायचं आणि मिक्सरला हे फिरून याची मस्त अशी प्युरी तयार करून घ्यायची. ही पालक प्युरी तयार झाली आहे, बाजूला ठेवून देऊ. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झालं की जिरं घालायचं. जिरं तडतडलं की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा एकदम फाईनली चॉप करून घातलाय. तो थोडा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा सॉफ्ट झाला की यामध्ये आलं, लसण आणि हिरवी मिरची हे फ्रेशली मी कुटून घेतलं आहे, ते घातलं आहे. जर तुमच्याकडे असं कुटून वगैरे घ्यायचं तुम्हाला नसेल, आलं लसणची पेस्ट असेल तर तीही वापरू शकता. आलं लसणची पेस्ट टाकल्यावर छान परतून घ्यायची कच्चेपणा जाईपर्यंत. बघा, आलं लसण हिरवी मिरची छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये ड्राय मसाले टाकायचे. वन फोर टीस्पून हळद, एक टीस्पून मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर टाकायचं. काही सेकंदासाठी मीडियम फ्लेमवर हे मसाले परतून घ्यायचे. लगेच यामध्ये थोडं पाणी घालायचं. तर चणे बॉईल केलं त्याचंच पाणी घालायचं. पाणी घालून मिक्स करायचं जेणेकरून हे मसाले जळणार नाही जे ड्राय मसाले टाकले होते. तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं. असं तेल सुटलं की यामध्ये जी पालक प्युरी आहे ती टाकून घ्यायची. पालक प्युरी टाकल्यानंतर मीडियम फ्लेमवरच व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. छान असं मिक्स करून झालं की झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटं शिजून घ्यायचं. तीन मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि तुम्ही इथे बघू शकता पालकची प्युरी छान शिजलेली आहे, तेल वर सुटलेलं आहे म्हणजे छान शिजली. आता यामध्ये एक चम्मच कसुरी मेथी घालायची, बॉईल केलेले चणे घालायचे, सोबतच अर्धा चम्मच गरम मसाला पावडर किंवा सब्जी मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपण चणे बॉईल करताना टाकलं होतं त्यामुळे थोडंसं अंदाजानेच टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर पाच सहा मिनिटं शिजून घ्यायची.
पाच सहा मिनिटांनंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालून गार्निश करा आणि तयार झाली ही चना पालकची भाजी. नेहमीची भाजी पण वेगळ्या पद्धतीने बनवली तर खूपच छान झाली होती. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि ही भाजी तुम्ही रोटी, पुरी, तंदूर रोटी, भाकर, भात कशाही सोबत खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा.